नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील पानगळ ही कथा आज आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. मोठाले भसके पडलेले जाजम खाली अंथरावे तसे खिडकीवाटे आलेले ऊन दिसू लागले. भर दुपारच्या त्या उन्हाने तावदाने तडकू लागले. घरातले सारे फर्निचरही तप्त होऊन गेले. खुंटळ्यांना टांगलेले कपडेसुद्धा गरम होऊ लागले. मंचकावरच्या गादीवर पसरलेला जीव गदगदून गेला. उष्माने कातावून जाऊन तो ओरडला, लिले, कशाला उघड्या ठेवल्या ग ह्या खिडक्या? बंद कर त्या आधी. पाय दुमडून अंगाची घडी करून बसलेली त्याची बायको त्या शब्दांबरोबर उठून उभी राहिली. मुक्यानेच पुढे होऊन तिने खिडक्या लावून घेतल्या. बिजागरींचा आवाजही न करता खिडक्या मिटून तिने वाळ्याचा पंखा हातात घेतला आणि ती पावलांचा आवाज न करता जवळ येऊन म्हणाली, वारा घालत जवळ बसू का? तो काहीच बोलला नाही. न बोलता डोळे मिटून स्वस्थ पडून राहिला. तशी ती पंख्याने वारा घालत बसून राहिली. सुगंधी ओला वारा अंगावर येऊ लागला. तिच्या हाताखालच्या खालीवर होणाऱ्या त्या पंख्याकडे किलकिल्या अर्धमिटल्या डोळ्यांनी पाहत राहिला. पंखा एकसारखा खालीवर होऊ लागला आणि तलखीही वाढू लागली. कासावीस झालेल्या जीवाचे पंचप्राण कानात गोळा होऊन शब्द टिपू लागले. खालीवर होणारा पंखा अंगाईगीत गाऊ लागला. अडगुळं मडगुळं सोन्याचं कडबुळं, रुपयाचा वाळा तान्ह्या बाळा, तीट लावू. त्याच्या अर्ध्या मिटल्या डोळ्यांच्या कोपऱ्यात पाणी साठू लागलं. तळ्यात पडलेले चंद्रबिंब दिसू लागले. पंखा लढीवाळपणे बोबडे बोलू लागला. शब्दांना पाळण्याचे झोके मिळू लागले. चांदा मंदा गिरकर कांदा, अर्धी भाकरी सगळाच कांदा, हे शानं ग माझं तरी. झोका बंद होऊन दोरी लोंबू लागली. पाळणा हलेना झाला. वर खाली होणारा पंखा हाताने अडवून तो पुन्हा ओरडला, जरा प्रकाश येऊ द्या आत.
सगळ्याच खिडक्या कशाला बंद केल्या? अगं ए, खिडकी उघड आधी. खिडकी उघडली आणि पावसाची रिमझिम सुरू झाली. बंद खिडक्यांच्या तावदानांवर थेंब पडू लागले. उघड्या खिडकीतून ते आत येऊ लागले. बाहेर आभाळ भरभरून आले आणि उपडे होऊन गळू लागले. भुरभुर जाऊन मुसळधार पाऊस सुरू झाला. पाऊस कसा पडतो? मुसळधार. It is raining, cat is dogs. मुसळधार म्हणजे कसा? Cats and dogs. विजा काय करतात? विजा चमकतात. ढग कसे वाजतात? ढग गडगडतात. आकाश काळवंडून आले. काजळी धरून राहिले. रस्ते दुथडी पाण्याने भरून गेले. गुडघ्या मांड्यांइतके पाणी रस्त्याने वाहू लागले. तुमानी वर धरून पोरे पावसात खेळू लागली. कागदी होड्या गटांगळ्या खाऊ लागल्या. त्यांच्या मागून मुले धावू लागली. पावसात भिजू लागली. त्यांच्या काळ्यामाळ्या सुरू झाल्या. ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. त्यांच्या काळ्यामाळ्या सुरू झाल्या. पूर आलेला ओढा धबधब्यागत वाजू लागला. तो एकसुरी निनाद कानात घुमू लागला. भरून आलेल्या आकाशात दाही दिशा लुप्त झाल्या. तो खिडकीशीच खिळल्यागत उभा राहिला. ती त्याच्याजवळ जाऊन हलकेच म्हणाली, असंच किती वेळ उभा राहणार इथं? पाऊस एकसारखा कोसळत होता. बाहेर बागेतील झाडं न्हाऊन निघत होती. भिजून ओलेचिंब झाली होती. पाण्याचे तुषार अंगावर येऊन त्या थंडगार शिडकाव्याने काटा उभा होता. त्याला वाटले, चटकन पुढे व्हावे आणि हातात टॉवेल घेऊन त्या झाडांचे अंग पुसावे. हलक्या हातांनी त्यांना पावडर लावावी. डोळ्यांच्या भिंगावर आलेली आर्द्रता रुमालाने पुशीत तो म्हणाला, पावसाला काही ताळमेळच राहिला नाही. असाच आणखी काही वेळ तरी कोसळत राहिला घरं वाहून जातील नाही? कोणती गोष्ट सांगू तुला? काऊ चिऊची? एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं आणि कावळ्याचं घर होतं शेणाचं. एकदा काय झालं, ती दोघं गेली बाजाराला. आणि इकडं काय झालं, धोधो पाऊस आला, पाणीच पाणी झालं. कावळ्याचं घर गेलं वाहून, पण चिऊचं मेणाचं तसंच राहिलं. बाजार करून दोघंही परत आली. काऊचं घर वाहून गेलं होतं. मग तो आला चिऊताईकडं. दारात उभा राहून तो म्हणाला, चिऊताई चिऊताई दार उघड. चिऊताई म्हणाली, थांब बाबा, माझ्या पोराला न्हाऊ घालू दे.
चिऊताई चिऊताई दार उघड. चिऊताई म्हणाली, थांब बाबा, माझ्या पोराला काजळ लावू दे. चिऊताई चिऊताई दार उघड. चिऊताई म्हणाली, थांब बाबा, माझ्या पोराला झोपवू दे. चिऊताई चिऊताई दार उघड. लीलेने खिडकी बंद केली आणि बळेच त्याच्या दंडाला धरून ती म्हणाली, चला, असं उभं नाही राहायचं. हे काय वेड्यासारखं? तो मागे वळला. मानेखाली मऊ अशी उशी घेऊन तो रेलून बसला. त्याच्या शेजारी बसत तिने विचारले, कविता वाचून दाखवू का मी? नको. मग काय करू? गरम गरम चहा कर 2 कप, आणि सिगारेटचे पाकीट कुठे आहे बघ तेवढे. बघते. असं म्हणून ती उठली आणि अकारण रागवून त्याने विचारलं, काय बघतेस? नेहमी स्टॉक करून ठेवीत जा म्हणून किती वेळा बजावले तुला? टेबलावर जवळच पडलेले सिगारेटचे पाकीट तिने जलदीने उचलून त्याच्या हातात दिले. सिगारेट शिलगारून तो म्हणाला, जा आधी चहा कर लवकर. उठून आत जाता जाता तिने विचारले, काही खायला करू का? खायला? काय करतेस? लाह्या भाजतेस? डोळ्याला पदर लावून ती मुक्यानेच आत गेली. एक सिगारेट संपवून दुसरी सिगारेट पेटवत त्याने विचारलं, झाला का नाही चहा अजून? ती बाहेर येत म्हणाली, हा काय घेऊन येतीये? कप तोंडाला लावीत त्याने विचारलं, तू नाही घेत? आत्ताशी कुठे 2 वाजतायत, मी घेईन मागाहून. चहा घेऊन झाल्यावर पुन्हा सिगारेट ओढण्यासाठी त्याने पाकीट हातात घेतले. त्यातल्या सगळ्या सिगारेटी बाहेर काढून ओळीनं टेबलावर मांडल्या आणि पाकिटातले चांदी हातात घेऊन तो स्वस्थ बसून राहिला. ती त्याच्या हातात हात घेऊन म्हणाली, अंग गरम का लागतंय तुमचं? छे, मला तर थंडी वाजतीये, स्वेटर घे माझा. आणि स्कार्फ कुठे आहे ग? त्याने अंगात स्वेटर घातला. गळ्याभोवती गरम स्कार्फ लपेटला आणि पायावर चादर ओढून घेत तो म्हणाला, बैस अशी जवळ, तुझ्या मांडीवर डोकं ठेवू का मी? मांडीवर डोकं ठेवून तो हातातली चांदी न्याहाळू लागला. ती वेडी होऊन त्याच्याकडे बघत राहिली. तसा तो दाटून आलेल्या गळाने म्हणाला, थोपट ना मला, नाहीतर गोष्ट सांगतं एखादी, मला झोप येईल अशी. ती हलक्या हाताने थोपटू लागली. थोपटणारे हात एकाएकी थांबले आणि त्याच्या कुशीत शिरून ती स्फुंदू लागली. उरात कोंडलेले दुःख उफाळून वर येऊ लागले तशी त्याने हातातली चांदी फेकून दिली आणि कापऱ्या हातांनी तिचे डोळे पुसत तो समजावू लागला, काय बोलावे त्याला कळेना झाले. तोंडातनं शब्दही निघेना झाला. कशीबशी तिला जवळ घेत तो बोलला, लीला, असं नको गं करूस. ती बाजूला झाली आणि उशीत खुपसून म्हणाली, तुम्हीच मला त्रास देता. खरं आहे तुझं. चल आपण दूर कुठंतरी भटकून येऊ. ती उठून बसली. गादीवरची उशी मांडीवर घेऊन भकास डोळ्यांनी वर बघत ती म्हणाली, आता आपण कुठे जाऊया म्हणजे आपलं मन रमेल? तिचा तो ओढलेला चेहरा आणि भकास डोळे पाहून त्याच्या छातीत धस्स झालं. तिचे शब्द कसेबसे बाहेर आले होते. त्यातली व्याकुळता न साहवून तो खिडकीकडे गेला आणि बंद खिडकीची तावदाने उघडून बाहेरच्या प्रकाशाशी नाते जोडीत म्हणाला, लीला, मला धीर दे गं. आपणच आता एकमेकाला धीर द्यायला नको का? पण ती काही बोलण्याऐवजी व्याकुळ दृष्टीने बाहेर पाहू लागली. खिडकीतून दिसणाऱ्या बाहेरच्या जगावर नजर स्थिर करून ती स्थितप्रज्ञासारखी निश्चल बसून राहिली. बाहेर बागेतील झाडे थंडीने काकडून गेली होती. पाने गाळीत उभी होती. पिकलेली पाने देठातून निखळत होती. तशीच गडद हिरवी पोपटी पानेही गळत होती. पानांची ही गळती न्याहाळीत तिने विचारले, हा कोणता ऋतू आता सुरू झाला आहे हा? ग्रीष्म की हेमंत? आणि काय बोलावे ते न कळून तोही बाहेर पाहू लागला. दुपारच्या उन्हाने तगमग होऊ लागली. शिशिरातल्या थंडीने अंगात हीव भरू लागलं आणि वर्षा ऋतूतले ढग गोळा होऊन काजळी धरलेले आकाश उपडे होऊन गळू लागले. पावसाची रिमझिम सुरू झाली. झाडे निथळू लागली आणि त्यांची पानेही गळू लागली. तर मित्रांनो, आजची पानगळ ही कथा आपल्याला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपले प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. भेटूयात पुढील नवीन कथेमध्ये. धन्यवाद.